नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे, कारण की या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या थकीत वेतनासंदर्भात अतिशय महत्त्वाचा व मोठा असा निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत घेण्यात आलेला आहे व याबाबतचा शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. तर काय बातमी आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया. थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 17 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिकेनुसार विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून ते निवृत्तीपर्यंत यामध्ये माहे नोव्हेंबर 2023पासून केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्याकामी रुपये 5,28,14,307 रुपये फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच थकीत वेतनाच्या रकमेची अनुयायता व परिगणना शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. शिल्लक वेतन अदा केल्याच्या नंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल हा शासनास सादर करणे आवश्यक असणार आहे. तसेच निधीचे वितरण करीत असताना वित्त विभाग मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले निर्णयांचे पालन करणे आवश्यक असेल.